नमस्कार तुम्हाला सगळ्यांना. तर अ, मी थायलंडला गेलेली एवढे दिवस आणि तेव्हा तुम्ही बघितलं की शरदची किती तारांबळ उडाली होती जेवण बनवताना, काय जेवण करू काय नको करू, ऑमलेट ब्रेड हे सगळं त्याने बनवलं होतं. तर आता मे बी मी पुन्हा जाणार आहे ट्रिपला, कुठे ते मला माहिती नाही आहे. तर तेव्हा त्याची अशी जेवणाची गडबड होऊ नये म्हणून मी एक छानशी गोष्ट मागवली आहे जी खूप जास्त युजफुल असेल त्याच्यासाठी सुद्धा आणि इन फ्युचर सुद्धा जेव्हा आम्ही गावी वगैरे जाऊ किंवा इतर ठिकाणी जाऊ ट्रिपला तर त्यासाठी सुद्धा. तर इथे हा मी मागवलेला आहे अगारोचा इलेक्ट्रिक राईस कुकर, ज्याच्यामध्ये आपण राईस, डाळ, भात म्हणजे आपलं सगळंच जेवण बनवू शकतो. तर यासोबत काय काय आलं हे मी तुम्हाला दाखवते. यासोबत ही तर मिळालेली आहे मला ही इलेक्ट्रिक कॉर्ड जी या कुकरला जॉईन करायची. तर हा इथे हे जे बटन आहे ते प्रेस केल्यावरती आपला हा कुकर असा ओपन होतोय आणि याच्यामध्ये काय काय आहे त्या गोष्टी मी दाखवणार आहे. हा आहे मेजरमेंट कप जो आपल्याला राईस आणि डाळीसाठी यूज करायचा आहे. याच्यामध्ये पाणी सुद्धा मेजर करू शकतो आपण. त्यानंतर आपल्याला हे दोन स्पून मिळालेले आहेत जे आतमध्ये हे जे सिरॅमिकचं पॉट दिलंय त्यासाठी हे यूज करण्यासाठी उपयोगाला येतील. त्यानंतर आपण जर एखादी गोष्ट आपल्याला स्टीम करायची असेल, जसं की व्हेजिटेबल्स आहेत, एग्स आहेत, तर ते स्टीम करण्यासाठी, मोमोज बनवायचे असतील तर हे जे आहे ते आपल्याला पॉट यूज होऊ शकतं. त्यानंतर इकडे आहे हे सिरॅमिकचं भांडं जे मेन कुकिंगसाठी यूज होणार आहे या कुकरमध्ये आणि हे बरंचसं म्हणजे जाड असल्यामुळे याच्या आतमध्ये जे पण आपण काही बनवू तो पदार्थ अजिबात याला चिकटणार नाही. या राईस कुकरमध्ये आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे इथे प्रोग्राम मोड्स दिलेले आहेत की कुठल्या प्रकारचा पदार्थ आपल्याला बनवायचा आहे त्याप्रमाणे आपण इथे हे प्रोग्रामसुद्धा सेट करू शकतो. हे कुकिंगचं टायमिंग आहे जे ॲडजस्टेबल आहे. आपल्याला जर वाढवायचं असेल तर प्लस साईनने वाढवू शकतो, मायनस साईनने कमी करू शकतो. जर आपल्याला सिम्पल व्हाईट राईस आपला भात बनवायचा असेल तर आपल्याला व्हाईट व्हाईट राईसवरती क्लिक करायचं आहे. सॉतेचा ऑप्शन आहे, जेव्हा आपल्याला एखादी भाजी बनवायची असेल किंवा डाळ तर त्याला तडका देण्यासाठीचं सॉतेचा ऑप्शन आपल्याला चूज करावा लागेल. इथे आपण बनवू शकतो ओटमील, किनोवा, मिक्स ग्रेन जर डाळ बनवायची असेल तर, आणि हा आहे ऑप्शन ब्राऊन राईससाठी. खाली दिलं एखाद्या भाज्या किंवा खूप काही जर स्टीम करायचं असेल, जसं की मोमोज आपण बनवतो तेव्हा आपल्याला स्टीम करावं लागतं, तर इथे स्टीमचा ऑप्शन सिलेक्ट करावा लागेल. डिले स्टार्ट आहे टायमिंग ॲडजस्ट करण्यासाठी. आपल्याला जर एखादा पदार्थ आपण बनवलेला आहे पण तो गरम ठेवायचा असेल तर कीप वॉर्मचा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. आणि कुठलाही प्रोग्राम हा पुन्हा स्टार्ट करण्यासाठी किंवा कॅन्सल करण्यासाठी आपल्याला इथे कॅन्सल हे बटनसुद्धा दिलेलं आहे. तर या कुकरमधले बरेचसे पार्ट मी तुम्हाला दाखवलेले आहेत. तर हे आहे इकडे कंडेन्स कलेक्टर, ज्याच्यामध्ये आपण जे काही पदार्थ बनवतो त्याची ही जी वाफ आहे ती यामध्ये कलेक्ट होते पूर्ण.
त्यानंतर इथे आहे ही स्टीम वेंट, ज्याच्यातून आपण शिजवलेल्या पदार्थाची वाफ इथे बाजूने स्टीम ही बाहेर पडते या स्टीम वेंटमधून. आणि अशा पद्धतीने हे बटन प्रेस करून आपल्याला हा कुकर उघडता येतो. तर आपण या इलेक्ट्रिक राईस कुकरमध्ये व्हाईट स्टीम राईस कसा बनवायचा आहे हे बघणार आहोत. अगदी अगदी सोपं आहे, मी दाखवते तुम्हाला. इथे मी घेतलेले आहेत हे तांदूळ जे मी धुवून घेतलेले आहेत आणि आता आपण हा कुकर ओपन करणार आहोत. आणि जसं आपण कुकर ऑन केला तसं इथे आपल्याला इंडिकेटरमध्ये हा कुकर चालू झालेला दिसेल आणि ऑफचं बटन दिसेल. तर आता मी हा ऑन करून याच्यात हे जे धुतलेले तांदूळ आहेत ते टाकते. आता यात मी हे तांदूळ टाकलेले आहेत. आता याच्यामध्ये मी हे गरजेपुरतं पाणी टाकणार आहे. तुम्हाला आवश्यकतेनुसार प्रमाण घेऊन तुम्ही ह्याच्यात पाणी टाकू शकता. तर पाणी ह्याच्यामध्ये टाकलेले. आता मी हा कुकर बंद करते.
तर मी इकडनं क्लिक क्लिक करतो. हे बघा, व्हाईट राईस वर क्लिक करायचं तुम्हाला, थोडं वेळ थांबायचं आणि इथे ऑन झालाय बघा, ऑन झालाय.
येस, हा कुकर ऑन झालेला दिसेल,
पाच सहा मिनटं थांबायचं आणि पाच सहा मिनिटांनंतर इकडे जो वेंट आहे हा तुम्हाला दिसतोय ना, ह्याच्यामधनं वाफ बाहेर येईल
वाफ यायला स्टार्ट होईल आणि within seven to eight minutes आपला राईस तयार होईल. तर हा राईस जसा तयार होईल तसा मी तुम्हाला दाखवेनच. तर हा इकडे वाफ यायला स्टार्ट झाली आणि हा राईस कसा बनतोय ते आपण बघूया.
आणि तुम्ही बघू शकता अशी वाफ येते बघा या स्टीम वेंटमधनं. आता अजून दोन मिनिटं त्यानंतर आपण दाखवू तुम्हाला तुम्हाला आपला व्हाईट राईस कसं झालाय.
तर आता मी हा कुकर ऑफ केलेला आहे. आता आपण बघूया की आपला राईस कसा झालाय. कुकरचं झाकण मी उघडलेलं आहे and yes, our rice is ready.
आणि वाह, मस्त.
आणि बघा किती मस्त मोकळा झाला एकदम. हे बघा, फ्लफी झाला एकदम. तर असा राईस तुम्ही अगदी पाच ते सात मिनिटात बनवू शकता जर तुमच्याकडे अगारोचा इलेक्ट्रिक कुकर असेल. व्हाईट राईस कसा बनवायचा हे आपण बघितले. आता मी तुम्हाला या कुकरमध्ये अगदी इन्स्टंट पण एकदम टेस्टी अशी dal Khichdi कशी बनवायची हे दाखवते. तर त्याच्यासाठी मी इथे हे डाळ आणि तांदूळ जे आहे ते धुवून स्वच्छ घेतलेले आहेत. इथे मी घेतलेला आहे बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, मिरची आणि हे लसूण घेतलेलं आहे. मसाले आपण जसं आपण फोडणी देणार त्यावेळेस मी दाखवेन. आता इथे मी जसं बटन ऑन केलं तर तुम्ही बघू शकता इथे आपल्याला ऑफ दिसतंय. ओके, आता मी हा कुकर ओपन करते आणि या पद्धतीने इथे या कुकरमध्ये आपल्याला आता तयार करायला घ्यायचं आहे. पण हे तयार करण्याआधी आता इथे आधी दाल खिचडीसाठी फोडणी द्यायची आहे आणि त्यामुळे मी इथे हा सॉतेचा ऑप्शन आता क्लिक करणार आहे. जसा तुम्ही सॉतेचा ऑप्शन क्लिक कराल तसं तुम्हाला इथे टायमर दाखवतील. तर या टायमरमध्ये तो कुकर हीट व्हायला स्टार्ट होईल आणि आपल्याला फोडणी देता येईल. तर आता हा हीट होईल तर मी यामध्ये तेल टाकते. आता मी यामध्ये दोन पळ्या तेल टाकते. इथे मी टाकते आता राई. आता तुम्ही बघू शकता या तेलात जसे बुडबुडे येत आहेत ना, तर तेल ते गरम झालंय. आणि आता याच्यामध्ये मी राई सोबतच हे बघा हे जिरं टाकते. जिऱ्यानंतर यात हिंग टाकते आणि थोडीशी हळद. तुमचं जर कटिंगचं सामान रेडी असेल तर ही इन्स्टंट बनेल अगदी खिचडी. इथे हे मी लसूण टाकले, मिरची आणि हा बारीक चिरलेला कांदा आणि टोमॅटो सगळं टाकायचं आपल्याला आणि हे अशा पद्धतीने सौते करायचं. तर हा सौतेचा टायमर जो आहे तो ऑफ होईपर्यंत आपल्याला हे ठेवायचं आहे. आणि हे बघा, हे अशा पद्धतीने जेव्हा आपला कुकर बऱ्यापैकी हीट होतो ना तेव्हा हा कांदा आपोआप शिजतो. टोमॅटो सुद्धा मस्त शिजून नरम झाले. आता मी याच्यामध्ये हलकासा आपला लाल मसाला सुद्धा टाकणार आहे चवीसाठी, कारण ज्या मी मिरच्या वापरल्या आहेत त्या कमी तिखट आहेत म्हणून. तर इथे मी मसाला टाकलाय आणि पुन्हा एकदा चांगलं परतून घ्यायचं आहे. आपला कांदा आणि टोमॅटो शिजलेला आहे. आता मी याच्यामध्ये हे धुतलेले तांदूळ आणि डाळ जे आहे ते टाकणार आहे आणि आवश्यकतेप्रमाणे पाणी टाकणार आहे. चांगलं मिक्स करून घेते.
गरजेप्रमाणे पाणी टाकणार आहे याच्यामध्ये. dal khichdi मला थोडी पातळ हवी आहे, त्याच्यामुळे मी पाणी जास्त टाकते. इथे मी मीठ टाकते आणि त्यानंतर एक लास्ट इन्ग्रेडियंट टाकणार आहे मी ह्याच्यामध्ये. थोडं मिक्स करून घेते आधी. आणि आता मी टाकणार आहे याच्यामध्ये ही कसुरी मेथी. खूप मस्त दाल खिचडीला चव येते ह्याच्यामुळे. आता आपण हे सर्व रेडी केलेलं आहे. आता आपल्याला ही खिचडी शिजायला ठेवायची आहे, त्यासाठी मी हा कुकर बंद करते. आणि बंद करून झाल्यावरती आपल्याला इथे मिक्स ग्रेन्सवरती क्लिक क्लिक करायचे. तर आता मिक्स ग्रेनवरती क्लिक केल्यावरती आपला कुकर ऑन झालाय. आठ दहा मिनिटांमध्ये आपली खिचडी शिजेल आणि मध्ये मध्ये इथे स्टीम येत राहील या वेंटमधून आणि एक आठ दहा मिनिटातच आपली खिचडी रेडी होईल. आणि हे बघा, हे अशा पद्धतीने इथून वाफ यायला स्टार्ट होते आणि हे जे एक्स्ट्रा पाणी आहे ते या कंडेन्स कलेक्टरमध्ये जमा होतं. तर आता हा कुकर इथे ऑफ झालेला आहे. आपण बघूया आपली dal khichdi कशी झाली आहे. तर टेम्पटिंग अशी dal khichdi रेडी आहे आपली. तर आता डाळ भात तर रेडी झालेला आहे आणि आता मी ह्याच्यामध्ये ह्या ज्या भाज्या आहेत, फ्लावर आहे, ते मी उकड उकडणार आहे, स्टीम करणार आहे. तुम्ही तुमच्या आवडत्या भाज्या ह्याच्यामध्ये उकडवू शकता. मी आता यात थोडं पाणी टाकलं, हे एक ग्लास पाणी टाकलं. त्यानंतर हे स्टीमर पॉट ठेवायचं आहे याच्यामध्ये. याच्यात तुम्ही तुम्हाला आवडत्या त्या भाज्या इथे प्लेस करू शकता. आणि त्यानंतर मी हे कुकरचं झाकण जे आहे ते बंद करणार आहे. बंद केल्यानंतर इथे आपल्याला जसं ऑफ दिसतंय, त्यानंतर आपल्याला इथे हे स्टीमचं ऑप्शन आहे, याच्यावरती क्लिक करायचं आहे. स्टीमचं ऑप्शन केल्यावरती बाय डिफॉल्ट इथे आपल्याला हा टेन मिनिट्सचा टायमर दिसेल. तुम्हाला जर जास्त हवा असेल तर तो करू शकतात, पण मी इथे केला नाही आहे कारण माझी दहा मिनिटांमध्ये बऱ्यापैकी या स्टीम होणार आहेत भाज्या. तर हे टायमर ऑफ झाला की आपल्या या भाज्या स्टीम होऊन रेडी होतील.
तर आता हे बघा, इथे टायमर संपलाय आणि हे ऑफ झालंय. आता मी मस्त हे उघडून दाखवते की कशा पद्धतीने आपल्या या ज्या भाज्या आहेत आणि जे फ्लॉवर मी ठेवलं होतं स्टीम करायला ते स्टीम झालेलं आहे आणि इथे मस्तपैकी ते रेडी झालेलं आहे.
जर तुम्हाला मस्त चाट मसाला टाकून असं बॉईल खायचं असेल तर बॉईल तुम्ही असं खाऊ शकता.
हो, नक्कीच नक्कीच कुठल्याही भाज्या तुम्ही ठेवू शकतात याच्यामध्ये. तर आणि हे मी तुम्हाला चेक करून दाखवते. हे बघा, अशा पद्धतीने हे बॉईल झालेलं आहे.
बोल ना.
आणि यात जशा या भाज्या मी उकडलेल्या आहेत तर तशा वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या आहेत त्या तुम्ही ह्याच्यात उकडवू शकता. तसंच याच्यामध्ये मोदकसुद्धा ठेवू शकता तुम्ही, मोदकसुद्धा बनवू शकता आणि मोमोजसुद्धा बनवू शकता. आणि हे जे कुकरचं सिरॅमिक पॉट आहे हे तुम्ही बघू शकता, अगदी इझिली आपलं क्लीन होऊ शकतं. हे जस्ट आपल्याला वॉश करायचं आहे आणि हे इझी टू क्लीन आहे. बघा, हे क्लीन सुद्धा झालंय.
तर भारी आहे ना आपला इलेक्ट्रिक कुकर. जर बाय एनी चान्स तुमच्या घरचा सिलेंडर संपला आणि तुम्ही बाजूवाल्याकडे गेला सिलेंडर मागायला आणि तर तो तुम्हाला बोलला की आमचा सिलेंडर जस्ट संपलाय, तर <laughs> हा इलेक्ट्रिक
आणि त्यांनी तुम्हाला सिलेंडर नाही दिला तर हा कुकर तुम्ही यूज करू शकता आणि छानसे जेवण बनवू शकता.
त्याच्यासाठी तुम्हाला कुकर कुक हा त्याच्यासाठी तुम्हाला कुकर विकत घ्यावा लागेल. तर लिंक आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये देतो.
हो,
आणि या कुकरमध्ये भरपूर काही गोष्टी करू शकता तुम्ही, म्हणजे चिकन बिर्याणी, मटन बिर्याणी, नंतर पोहे, हां
पुलाव, dal khichdi, पोहे, ओटमील असं सगळ्या गोष्टी तुम्ही याच्यामध्ये करू शकता. तर जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये लिंक चेक करा आणि जाऊन घेऊ शकता.
हां आणि एक वर्षाची वॉरंटी पण येते.
हो,
आणि अजून एक गोष्ट मी तुम्हाला दाखवायचं विसरून गेलो, ह्याचं ते युजर मॅन्युअल आहे.
येस, जो हा कसा वापरायचा तर ह्या युजर मॅन्युअलमध्ये जे दिलेले आहे ते मी जे ऑप्शन्स दाखवले तुम्हाला ते इन डिटेल याच्यामध्ये आहेत, जे तुम्ही चेक करू शकता. आणि नक्कीच आवडला तर घ्या आणि याचे रिव्ह्यू सुद्धा आमच्यासोबत शेअर करा.
चला.
भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.